महाराष्ट्राच्या राजकारणात खोक्यांचा विषय याआधी बराच गाजलाय, पण आता पुन्हा एकदा खोके चर्चेत आलेत. याला कारण ठरतंय धुळ्यातली एक घटना. धुळ्यात विकास कामांच्या पाहणीसाठी विधिमंडळ अंदाज समितीच्या आमदारांचा दौरा होता. त्यावेळी धुळ्याच्या शासकीय विश्रामगृहातल्या रूम नंबर 102 मध्ये कोट्यावधी रुपयांचं घबाड सापडलंय. पोलिसांनी या ठिकाणाहून तब्बल 1 कोटी 84 लाख रुपयांची रोख रक्कम जप्त केली आहे. माजी आमदार आणि ठाकरे सेनेचे नेते अनिल गोटे यांनीच हे प्रकरण उघड केलंय. नोटा मोजण्यासाठी 3 मशीन आणण्यात आली होती. रात्रभर नोटांची मोजणी करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी रोकड ताब्यात घेतली आहे. पण ही रक्कम या समितीमधल्या आमदारांना लाच देण्यासाठी आणली होती आणि खोतकर यांच्या पीएच्या खोलीतच ही रक्कम होती असा आरोप झालाय.
त्याचे अध्यक्ष हे धुळ्याच्या दौऱ्यावर होते अशा प्रकारच्या कामांच्या तपासणीसाठी. पण शासकीय कामामध्ये, सार्वजनिक बांधकाम खात्याच्या कामामध्ये, इतर क्षेत्रातल्या कामामध्ये प्रचंड घोटाळे, भ्रष्टाचार, कमी दर्जाची कामं झाल्यामुळे ते प्रकरण काढून या सर्व ठेकेदारांकडून 15 कोटी रुपये गोळा करण्याची जबाबदारी अंदाज समितीच्या अध्यक्षांना द्यायची जबाबदारी ठेकेदाराने घेतली आणि त्यासाठी त्यांनी अंदाज समितीचे ज्या चेअरमनचे जे PA आहेत पाटील म्हणून त्यांची नियुक्ती केली. 102 नंबरच्या खोलीमध्ये गेल्या 3 दिवसापासून ही रक्कम जमा होत होती. 5.5 कोटी रुपये जमा झाले आणि 10 कोटी पुढल्या 2 दिवसात जमा होणार. लक्षात घ्या, 15 कोटी रुपये अंदाज समितीच्या अध्यक्षांना देण्याचा सौदा झाला होता. 15 कोटी रुपये, मी फार जबाबदारीने सांगतोय, 5.5 कोटी रुपये जमा झाले आहेत, 10 कोटी रुपये पुढल्या 2 दिवसात जमा होणार आहेत. नाहीतर सर्व ठेकेदारांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याची धमकी अर्जुन खोतकरांनी दिली. सर्व ठेकेदारांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याची शिफारस मी करीन अशी धमकी अर्जुन खोतकर यांनी दिली. त्यानंतर पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. ते राज्य कुठे चाललंय? शिवसेनेचे धुळ्यातले आमचे प्रमुख नेते अनिल गोटे माजी आमदार आणि शिवसैनिकांच्या कानावर ही गोष्ट गेली. खरं म्हणजे गोटे साहेबांचे आभार मानले पाहिजे, ते नेहमी लढत असतात. गोटे साहेबांनी शिवसैनिकांसह विश्रामगृहावर धडक मारली तेव्हा 102 मधले जे लोक होते, गोटे आणि शिवसैनिक येत आहेत ते कळल्यावर घाईघाईनं टाळं लावून पळून गेले. हे 15 कोटी रुपये शिंदे गटाच्या जालन्याचे आमदार खोतकर यांना देण्यासाठीच जमा झाले. हे सांगायला आता ब्रह्मदेवाची गरज नाही. त्यांना वाचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. खरं म्हणजे ज्यांच्या नावावर ही खोली होती त्यांच्यावर गुन्हा दाखल करून हे संपूर्ण प्रकरण ईडी आणि सीबीआय कडे देण्याची गरज आहे. गेल्या वर्षभरात आणि त्याच्या आधीच्या 2.5 वर्षात अंदाज समितीच्या कुठे कुठे कशा कशा बैठका झाल्या आणि ह्या पद्धतीने कसे पैसे जमा झाले, आतापर्यंत अंदाज समितीच्या अध्यक्षांना 100 कोटीच्या वर पैसे जमा केल्याची माझ्याकडे माहिती आहे.
या समितीमध्ये विधिमंडळातल्या 29 आमदारांचा समावेश आहे. त्यापैकी 11 आमदार धुळ्यात दाखल झालेत. या आमदारांना देण्यासाठी अधिकाऱ्यांनी 5 कोटी रुपये गोळा केले असून ते विश्रामगृहात ठेवले आहेत, असा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला होता. विश्रामगृहात रूम नंबर 102 हा अंदाज समितीचे अध्यक्ष आमदार अर्जुन खोतकर यांचे खाजगी स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांच्या नावावर बुक असल्याची माहिती समोर आली आहे. 15 मे पासून ही रूम त्यांच्या नावावर बुक करण्यात आली आहे. त्यावर समितीचे अध्यक्ष अर्जुन खोतकर यांनी आता उत्तरही दिले.
नाही, हे सर्व आरोप आम्ही फेटाळतो आणि मुळात खऱ्या अर्थाने हे समितीला आणि सरकारला बदनाम करण्यासाठी हे प्लांटेशन केलेलं आहे का, हे प्लांटेशन केलेलं आहे का, हा संशय आम्हाला या ठिकाणी येतो. आणि मला असं वाटतं की त्यांच्या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि त्यांची ही जुनी सवय अशा पद्धतीने आरोप करायचं आणि शासना आणि समितीला बदनाम करायचं, त्यामुळे या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि आम्ही सर्व आरोप फेटाळतो.
पण साहेब, या ठिकाणी आपले जे स्वीय सहाय्यक आहेत, सचिव आपले खाजगी, त्यांच्या नावाने ती रूम बुक केलेली होती आणि गेल्या
साफ चूक आहे, साफ खोट आहे. त्याच्या नावाने ती रूम नव्हतीच. मी माहिती घेतली, त्याला विचारलं तू त्या रूम मध्ये राहत होता का? तर नाही, 100% नाही, तो दुसऱ्या रूम मध्ये राहत होता.
माजी आमदार अनिल गोटे यांनी आरोप केला की पैसे आमदारांना वाटण्यासाठी आले होते, असा आरोप त्यांनी केला आहे.
ते त्यांची ही जुनी सवय आहे.
आपण कसं बघता त्यांच्या आरोप?
बरं साहेब, दुसरं असं होतं की या
चला, thank you.
नाही, घरचे लाव, घरचे लाव ना.
ठिकाणी प्रशासनाला कळून देखील या ठिकाणी प्रशासन लवकर आलं नाही, ती खोली खोलली गेली नाही, बऱ्याच उशिरा प्रशासन, त्याबाबत प्रशासनासंदर्भात.
नाही, ते आता तो प्रशासनाचा भाग आहे तो, असं काही नाही. चला, आम्हाला आमचं काम कोणतं, आम्ही कामासाठी आलो.
जप्त केलेली रोकड पोलिसांनी शहर पोलीस ठाण्यात आणले, पण एवढे पैसे विश्रामगृहात आणले कोणी आणि कुणाला दिले जाणार होते यावर पोलीस अजून काहीही बोललेले नाहीत. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.